नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi निदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान या कादंबरीच्या सफरीवर. भाग सहा. ज्येष्ठातील उदास आणि गरम संध्याकाळ. सेमरीच्या रस्त्यावर आणि गल्ल्यांमधून पाणी शिंपडल्याने शीतल आणि प्रसन्न वाटत होती. मंडपाच्या चारी बाजूंनी फुले आणि छोट्या झुडपांच्या कुंड्या सजवलेल्या होत्या. विजेवर पंखे चालू होते. रायसाहेब आपल्या कारखान्यात वीज निर्माण करत. त्यांचे शिपाई पिवळे गणवेश घालून आणि निळे साफे बांधून लोकांवर रुबाब दाखवत फिरत होते. नोकर पांढरे कुडते आणि केशरी पगड्या घालून येणाऱ्या पाहुण्यांचे, महत्त्वाच्या निमंत्रितांचं आगत स्वागत करत होते. एवढ्यात एक मोटार सिंहद्वाराशी येऊन थांबली आणि त्यातून तीन महानुभाव खाली उतरले. ज्यांनी खादीचा कुडता आणि पायात चप्पल घातली होती. त्यांचं नाव पंडित ओंकारनाथ आहे. ते दैनिक बिजली या वृत्तपत्राचे यशस्वी संपादक आहेत. देशाच्या चिंतेने त्यांना क्षीण केलंय. दुसरे वकील आहेत. त्यांनी कोट पॅन्ट घातली आहे. त्यांची वकिली चालत नसल्याने ते विमा कंपनीची दलाली करतात. गरजवंतांना सावकारांकडून किंवा बँकांकडून कर्ज मिळवून देताना वकिलीपेक्षाही जास्त कमवतात. त्यांच्या नाव श्यामबिहारी तंखा आहे. तिसरे जे सज्जन आहेत त्यांनी लाल अंगरखा आणि तंग पायजमा घातला आहे. त्यांचं नाव बी मेहता. ते विद्यापीठात तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक आहेत. हे तिघेही रायसाहेबांचे वर्गमित्र आहेत आणि आजच्या शकुनाच्या उत्सवासाठी निमंत्रित आहेत. आज सगळ्या इलाख्यातील कुळं येतील आणि शकुनाचे पैसे भेट देतील. रात्री धनुष्य यज्ञ होईल. पाहुण्यांना मेजवानी दिली जाईल. हिराने शकुनाचे पाच रुपये दिलेत. गुलाबी अंगरखा घालून गुलाबी पगडी त्याने बांधली आहे. गुडघ्यापर्यंत धोतर, हातात खुरपं, तोंडाला पावडर लावून तो जनक राजाचा मानी बनलाय. तो गर्वाने इतका फुगलाय की जणू हा सगळा उत्सव त्याच्या पुरुषार्थामुळेच पार पडतोय. रायसाहेबांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. दुहेरी हनुवटे असलेले ते चांगले उंच होते. गोटीबंद शरीर, तेजस्वी चेहरा, उन्नत माथा, गोरा रंग असलेल्या रायसाहेबांनी हलक्या पिवळ्या रंगाची रेशमी शाल खांद्यावर टाकली होती आणि ती त्यांना अतिशय खुलून दिसत होती. पंडित ओंकारनाथांनी विचारलं, आज कोणतं नाटक होणार आहे? माझ्या आवडीची ही एकच गोष्ट आहे.
रायसाहेबांनी तिघांनाही आपल्या राहुटीसमोर खुर्च्यांवर बसवत म्हटलं, आधी धनुष्य यज्ञ होईल. त्यानंतर एक प्रहसन नाटक. काही चांगलं मिळालं नाही. काही इतकी लांबलचक की पाच पाच तास झाले तरी ती संपणार नाहीत आणि इतकी क्लिष्ट की इथल्या लोकांपैकी कुणाला क्वचितच त्याचा अर्थ कळेल. शेवटी मी स्वतःच एक प्रहसन लिहिलं. दोन तासात होईल ते. ओंकारनाथ साहेबांच्या रचना शक्तीबद्दल साशंक होते. त्यांना वाटतं, दिवा जसा अंधारात प्रकाशतो तशी प्रतिभा देखील गरिबांमध्ये चमकते. पंडित ओंकारनाथांनी उपेक्षेने तोंड फिरवलं. मिस्टर तंखा या चर्चेत निष्कारण पडू इच्छित नव्हते. पण ते रायसाहेबांना दाखवून देऊ इच्छित होते की या विषयावर बोलण्याचा त्यांना अधिकार आहे. ते म्हणाले, जर नाटकातील अभिनेते चांगले असतील तर कोणतंही नाटक चांगलं होईल. चांगल्यात चांगलं नाटकही वाईट अभिनेत्यांच्या हातात पडून सुमार होऊ शकतं. जोपर्यंत स्टेजवर शिक्षित अभिनेत्री येत नाहीत तोपर्यंत आमच्या नाट्यकलेचा उद्धार होणार नाही. यावेळी कौन्सिलमध्ये मी प्रश्नांची अशी झोड उठवली की बस. मी खात्रीपूर्वक सांगतो की कुठल्याही मेंबरचं रेकॉर्ड इतकं तेजस्वी नाही. तत्त्वज्ञानाचे अध्यापक मिस्टर मेहता ही आत्मस्तुती सहन करू शकले नाहीत. ते विरोध करू इच्छित होते. पण सिद्धांताच्या माध्यमातून अनेक वर्षाच्या परिश्रमातून त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. एवढ्यातच ते प्रकाशित झालं होतं. पण त्याची जेवढी चर्चा व्हायला हवी होती त्याच्या शतांशानेही ती झाली नव्हती. मला प्रश्नांचं महत्त्व वाटत नाही. मला वाटतं आपण आपलं आयुष्य आपल्या सिद्धांतानुसार जगलं पाहिजे. आपण शेतकऱ्यांचे शुभचिंतक आहात. त्यांना वेगवेगळ्या सवलती देऊ इच्छिता. जमीनदारांचे अधिकार हिसकावून घेऊ इच्छिता. किंबहुना त्यांना तुम्ही समाजाचा शाप समजता. तरीही आपण जमीनदार आहात. बाकीचे हजारो जमीनदार जसे असतात तसेच आपण आहात. आपल्याला जर वा वाटत असेल शेतकऱ्यांना सवलती द्यायला हव्यात तर प्रथम आपण सुरुवात करा. कुणाला नजराणे, भेटी न घेता जमिनीचे पट्टे लिहून द्या. वेठबिगारी बंद करा. आपली शिल्लक वाढवायच्या योजनेला तिलांजली द्या. गुरांना चरण्यासाठी जमीन सोडा. मला अशा लोकांविषयी मुळीच सहानुभूती वाटत नाही. हे लोक गोष्टी करतात कम्युनिस्टांसारख्या, पण जगतात मात्र धनिक जमीनदारांसारखे. रायसाहेबांना रागात झाला. वकील साहेबांच्या कपाळावर आठ्या पडल्या. संपादकांच्या चेहऱ्याला जसं काही कोणी काळं फासलं. ते स्वतः समाजवादाचे पुजारी होते, पण आपल्या घराला थेट आग लावू इच्छित नव्हते. तंखांनी रायसाहेबांची वकिली केली. मला वाटतं रायसाहेबांचा आपल्या कुळांशी जितका चांगला व्यवहार आहे तसाच अन्य जमीनदारांनी केला तर प्रश्न उरणार नाही. मेहतांनी हातोड्याचा दुसरा घाव घातला.
आपला आपल्या कुळांशी चांगला व्यवहार आहे, पण प्रश्न असा आहे की त्यात स्वार्थ आहे की नाही. त्याचं असंही कारण असू शकतं की मध्यम आचेवर भोजन अधिक स्वादिष्ट बनतं. गुळाने मारणारा विष देऊन मारणाऱ्यापेक्षा अधिक सफल होतो. मला केवळ एवढंच माहीत आहे की एकतर आपण साम्यवादी आहोत किंवा नाही आहोत. असू तर त्याप्रमाणे वागा, नसू तर बडबडणं सोडा. मी नकली जगण्याच्या विरोधात आहे. मांस खाणं चांगलं वाटत असेल तर उघड उघड खा, वाईट समजत असाल तर खाऊ नका. पण चांगलं समजणं आणि लपवून खाणं हे मला कळत नाही. मी याला भित्रेपणा समजतो, तसेच धूर्तताही. प्रत्यक्षात या दोन्ही गोष्टी एकच आहेत. रावसाहेब सभाचतुर होते. अपमान आणि आघात यांना धैर्यपूर्वक आणि उदारतापूर्वक सहन करायचा त्यांचा अभ्यास होता. ते म्हणाले, आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे मेहताजी. मी आपल्या स्पष्ट वक्तेपणाचा आदर करतो. पण आपण हे विसरताय की अन्य यात्रांप्रमाणे विचारांच्या यात्रेतही काही थांबे असतात. एक थांबा सोडून दुसऱ्या थांब्यापर्यंत आपण जाऊ शकत नाही. मानवी जीवनाचा इतिहास याचं प्रत्यक्ष प्रमाण आहे. जिथे राजा हा ईश्वराचा अवतार व जमीनदार ईश्वराचा मंत्री मानलं जायचं, अशा वातावरणात मी वाढलोय. माझे स्वर्गवासी वडील आपल्या कुळांवर इतकी दया दाखवायचे की थंडीत किंवा दुष्काळात अर्धा किंवा पूर्ण शेतसारा माफ करायचे. आपल्या धान्याच्या कोठीतून धान्य काढून शेतकऱ्यांना द्यायचे. त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी घरातले दागिने विकायचे. पण हे कुठपर्यंत? जोपर्यंत प्रजा त्यांना सरकार आणि धर्मावतार म्हणायची, त्यांना आपला देव समजून त्यांची पूजा करायची, तोपर्यंत प्रजेंचं पालन करणं हा त्यांचा सनातन धर्म होता. पण कुणी अधिकाराचं नाव काढलं तर ते कवडीचा एक दातसुद्धा फोडून देऊ इच्छित नसायचे. मी अशाच वातावरणात वाढलोय. मला गर्व आहे की मी व्यवहार कसा का करत असेना, विचारात मात्र त्यांच्या पुढे गेलोय. मला असं वाटतं की या सुविधा शेतकऱ्यांना अधिकाराच्या रूपात मिळणार नाहीत. केवळ सद्भावनेच्या आधारावर त्यांची परिस्थिती सुधारू शकणार नाही. आपला स्वार्थ सोडला तर गोष्ट वेगळी. मी स्वतः सद्भावना बाळगतो, पण स्वार्थ सोडू शकत नाही. मला वाटतं शासन आणि नीतीच्या बळावर आमच्या वर्गाला स्वार्थ सोडायला प्रवृत्त केलं पाहिजे. आपण याला भित्रेपणा म्हणाल, मी याला असहाय्यता समजतो. दुसऱ्याच्या श्रमावर मोठं होण्याचा कोणालाही अधिकार नाही, हे मी मान्य करतो. परोपजीवी होणं ही अतिशय लज्जास्पद गोष्ट आहे. कर्म करणं हा प्राणीमात्राचा धर्म आहे. समाजात काही लोक केवळ मौज करतील आणि काही लोक केवळ कष्ट करतील, खपतील, असे शिक्षण ज्याला सुखद कधीच होणार नाही.
संपत्ती आणि समाजव्यवस्था मी संपत्तीचीच एक रूप मानतो. यांचा किल्ला जेवढ्या लवकर तुटेल तेवढा बरा. ज्यांना पोटासाठी रोटीही मिळत नाही त्यांचे नियोजक आणि ऑफिसर पाच पाच दहा दहा हजार मिळवतात. हे हास्यास्पद आहे आणि लज्जास्पदही. या व्यवस्थेने आम्हा जमीनदारात केवढी विलासी वृत्ती, दुराचार, पराधीनता आणि निर्लज्जपणा भरलाय हे मला चांगलंच माहिती आहे. पण केवळ या कारणासाठी मी या व्यवस्थेला विरोध करत नाही. माझं तर असं म्हणणं आहे, केवळ स्वार्थाच्या दृष्टीने सुद्धा याला अनुमोदन देता येणार नाही. ही प्रतिष्ठा, हा डामडौल टिकवण्यासाठी आम्हाला आमच्या आत्म्याची इतकी हत्या करावी लागते की आमच्यात आत आत्माभिमानच नामशेषही उरत नाही. आमच्या कुळांना लुटण्यासाठी आम्ही परावृत्त होतो. जर ऑफिसरांना मोठमोठ्या भेटी नाही दिल्या तर आम्ही बंडखोर समजले जाऊ. डामडौलात राहिले नाही तर आम्हाला कंजूस म्हटलं जाईल. प्रगतीची थोडी जरी चाहूल लागली तरी आम्ही थरकापून उठतो आणि ऑफिसरांकडे फिर्यादी घेऊन दाखल होतो. म्हणतो की बाबांनो, आमचं रक्षण करा. आमचा आमच्या स्वतःवरच विश्वास उरला नाही. आमच्यात पुरुषार्थ राहिला नाही. आमची स्थिती चमच्याने दूध पाजून वाढवल्या जाणाऱ्या मुलांसारखी आहे. वरून मोठे रुबाबदार, आतून मात्र सत्वहीन, दुर्बल, मोताद. मेहतांनी टाळ्या वाजवत म्हटलं, here here. आपल्या जिभेवर जेवढी बुद्धी आहे त्याच्या निमित्ताने जरी आपल्या डोक्यात असती तर बरं झालं असतं. खेद एवढ्यासाठीच वाटतो की आपल्याला सगळं काही समजतं, पण आपल्या विचारांना व्यवहारात आणत नाही. ओंकारनाथ म्हणाले, एकट्याने सगळी कामे होऊ शकत नाहीत मिस्टर मेहता. आपल्याला काळाबरोबर चालायचं आहे आणि काळाला आपल्याबरोबर चालवायचं आहे. वाईट कामात सहकार्याची गरज असते, चांगल्या कामातही तितकीच सहकार्याची गरज असते. आपले करोडो बंधू आठ रुपयात निर्वाह करत असताना आपण का आठशे रुपये हडपता? रायसाहेबांनी आतून संतोषाने पण वरवर मात्र खेदाने संपादकांकडे पाहिले आणि म्हणाले, व्यक्तिगत बाबींवर टीका करू नका संपादक महाशय. आपण इथे समाजाच्या व्यवस्थेबद्दल चर्चा करतोय. मिस्टर मेहता त्याच थंडपणे म्हणाले, नाही नाही, मी यांचं वाईट वाटून घेत नाही. व्यक्तीमधूनच समाज बनतो आणि व्यक्तीला विसरून आपण कुठल्याही व्यवस्थेचा विचार करू शकत नाही. मी अशासाठी वेतन घेतो की माझा या व्यवस्थेवर विश्वास आहे. संपादक अचंब्याने म्हणाले, अच्छा, म्हणजे आपण वर्तमान व्यवस्थेचे समर्थक आहात? दुसरी मोटार येऊन पोहोचली. त्यातून मिस्टर खन्ना खाली उतरले. ते बँक मॅनेजर आहेत. त्याचप्रमाणे एका साखर कारखान्याचे मॅनेजिंग डिरेक्टर आहेत. त्यांच्याबरोबर दोन स्त्रिया होत्या. रायसाहेबांनी त्या दोघींना उतरवलं. खादीची खाडी साडी परिधान केलेली आणि विचारशील वाटणारी स्त्री म्हणजे मिस्टर खन्नांची पत्नी कामिनी. दुसऱ्या स्त्रीनं उंच टाचांचे बूट घातलेत. तिच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं होतं.
तिचं नाव मिस मालती. ती इंग्लंडमधून डॉक्टरकीचं शिक्षण घेऊन आली आहे आणि आता ती प्रॅक्टिस करते आहे. मोठ्या मोठ्या धनिकांच्या, श्रीमंतांच्या महालातून तिची ये-जा आहे. नवयुगाची ती साक्षात प्रतिमा आहे. तिची गात्रं कोमल आहेत, पण त्यात चपलता कुटून कुटून भरली आहे. संकोचणं, बिचकणं यांचं नामोनिशाणही तिच्याकडे नाही. मेकअपमध्ये प्रवीण, हजरजबाबी, पुरुषांच्या मनाची चांगली जाणकार, आमोद प्रमोद हेच जीवनाचं सर्वस्व मानणारी. दुसऱ्यांना भुलवण्याच्या, रिझवण्याच्या कलेत निपुण. जिथं आत्म्याचं दर्शन हवं तिथं प्रदर्शन, जिथं हृदयाचं स्थान आहे तिथे हावभावांवर भर, मनोद्वारावर कठोर निग्रह. इच्छा, अभिलाषा यांचा जसा काही लोप झालाय अशा प्रकारची ती स्त्री होती. मिस्टर मेहतांशी हात मिळवत ती म्हणाली, खरंच सांगते, आपण चेहऱ्यावरूनच फिलॉसॉफर असल्याचं कळतं. या नवीन रचनेत तर आपण आत्मवादींचा पार धुव्वा उडवलात. वाचता वाचता अनेकदा माझ्या मनात आलं की आपल्याशी चांगली खडाजंगी करावी. फिलॉसॉफरच्या मध्ये सहृदयता का गायब होते कुणास ठाऊक. मेहता संकोचले. अविवाहित होते आणि नवयुगातील रमणींना शरण गेले होते. पुरुषांच्या बरोबर बोलताना खूप गडबड करायचे, पण कुणी महिला आली की लागलंच त्यांच्या जिभेला टाळं. जणू बुद्धीलाच कुलूप लागायचं त्यांच्या. शिष्टाचारापुरता व्यवहार करण्याचीही त्यांना शुद्ध राहायची नाही. मिस्टर खन्नांनी विचारलं, फिलॉसॉफरच्या चेहऱ्यात अशी कोणती खास गोष्ट असते? मालतीने मेहतांकडे दयार्द्र भावाने बघत म्हटलं, मिस्टर मेहतांना वाईट वाटणारा नसेल तर सांगेन. खन्ना मालतीच्या उपासकांपैकी एक होते. जिथे मिस मालती जाईल तिथे खन्नांनी पोहोचणं आवश्यक होतं. प्रत्येक वेळी त्यांची इच्छा असे की मालतीशी त्यांनाच अधिकाधिक वेळ बोलायला मिळावं. तिची दृष्टी जास्तीत जास्त वेळा त्यांच्यावर पडावी. खन्नांनी डोळे मिचकावत म्हटलं, फिलॉसॉफर कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेत नाहीत. त्यांचं हेच वैशिष्ट्य आहे. मग ऐका, फिलॉसॉफर नेहमीच मेलेल्या मनाचे असतात. जेव्हा बघावं तेव्हा आपल्याच विचारात मग्न असतात. आपल्याकडे नजर वळवतील पण आपल्याला पाहणार नाहीत. आपण त्यांच्याशी बोलायला जा, ते ऐकणार नाहीत. जसे काही ते शून्यात उड्डाण करतायत. सगळे लोक खदखदून हसले. मिस्टर मेहतांना वाटलं आपण जमिनीत गाडले जातोय. ऑक्सफर्डमध्ये माझे फिलॉसॉफीचे प्राध्यापक हॅसबेड होते. खन्नांनी टोकलं, नाव काहीतरी निराळं आहे. होय, ते अविवाहित आहेत. मिस्टर मेहता देखील अविवाहित आहेत. हा रोग सगळ्या फिलॉसॉफरना होतो. आता मेहतांना संधी मिळाली. म्हणाले, आपण देखील याच वाईट सवयीच्या कैदी आहात. मी प्रतिज्ञा केली आहे की एखाद्या फिलॉसॉफरशी विवाह करेन आणि हा वर्ग तर विवाहाच्या नावालाही घाबरतो. हॅसबेड साहेब तर स्त्रियांना बघताक्षणी घरात लपून बसायचे.
त्यांच्या शिष्यवर्गात अनेक मुली होत्या. त्यांच्यापैकी कोणी काही विचारायला त्यांच्या ऑफिसमध्ये आल्या तर ते इतके घाबरत जसं काही एखादा वाघच त्यांच्यासमोर उभा आहे. आम्ही त्यांना खूप छेडायचो. पण बिचारे साधे सरळ होते. कित्येक हजारांची त्यांची मिळकत होती. पण त्यांना नेहमी एकच सूट घातलेला पाहिलंय. त्यांनी एक विधवा त्यांना त्यांची एक विधवा बहीण होती. घरची सगळी व्यवस्था तीच बघायची. मिस्टर हॅसबँडना खाण्याची शुद्धसुद्धा नसायची. भेटायला येणाऱ्याच्या भीतीने आपल्या खोलीचं दार बंद करून आत लिखापिढी करायचे. जेवणाची वेळ झाली की त्यांची बहीण हळूच आतल्या दारातून त्यांच्या खोलीत जायची आणि पुस्तक बंद करायची. तेव्हा त्यांच्या लक्षात यायचं की जेवणाची वेळ झाली आहे. रात्रीही जेवणाची वेळ ठरलेली असायची. त्यांची बहीण खोलीतला दरवाजा आणि दिवा विझवायची. एक दिवस बहीण पुस्तक बंद करायला लागली तर त्यांनी दोन्ही हातांनी पुस्तक दाबून धरलं. भावा बहिणीच्यात जोरदार वादावादी झाली. शेवटी बहिणीने त्यांची चाकाची खुर्ची ओढत ओढत स्वयंपाकघरात नेली. रायसाहेब म्हणाले, पण मेहतासाहेब अतिशय खेळकर आणि मिळून मिसळून वागणारे आहेत. नाहीतर इतक्या गोंधळात आणि आरडाओरड्यात कशाला आले असते? मग ते फिलॉसॉफर नसणार. आपल्या चिंतेने आमचं डोकं जिथे दुखू लागतं तिथे साऱ्या विश्वाची चिंता आपल्या डोक्यावर लादून कोणी असा प्रश्न कोणी असं प्रसन्न राहू शकेल? इकडे संपादक महोदय श्रीमती खन्नांना आपल्या आर्थिक अडचणींची कथा सांगत होते. असं बघा श्रीमतीजी, संपादकाचं जीवन म्हणजे एक घोर शोकांतिका आहे. ती ऐकताना लोक दया दाखवण्याऐवजी कानावर हात ठेवतात. बिचाऱ्यांना स्वतःवर उपकार करता येत न इतरांवर. पब्लिकला वाटतं प्रत्येक आंदोलनात त्याने सगळ्यांच्या पुढे असावं, तुरुंगवास भोगावा, मार खावा, घरात जो काही माल चीजवस्तू असेल त्यांचा लिलाव करावा. त्याचा तो धर्मच आहे असं मानलं जातं. पण त्याच्या अडचणींकडे कुणाचंच लक्ष नसतं. त्याला सगळं काही यायला हवं. प्रत्येक कलेत विद्येत तो पारंगत असायला हवा. पण त्याला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. आपण अलीकडे काहीच लिहित नाही. आपली सेवा करण्याचं जे थोडंफार सौभाग्य मला प्राप्त होतं त्यापासून मला का बरं वंचित करता? मिसेस खन्नाला कविता लिहिण्याचा शौक होता. त्या नात्याने संपादक त्यांना कधी कधी भेटत. पण घरा घरातील एकंदर कामधंद्यात गुंतल्याने अलीकडे बऱ्याच दिवसात तिने काहीच लिहिलं नव्हतं. खरी गोष्ट अशी की संपादकांनी त्यांना प्रोत्साहन देऊन कवी बनवलं होतं. खरी प्रतिभा त्यांच्याकडे खूपच कमी होती. काय लिहू काही सुचत नाही. आपण मिस मालतींना लिहिण्यासाठी का आग्रह करत नाही? संपादक उपेक्षेने म्हणाले. त्यांचा वेळ मूल्यवान आहे कामिनी देवी. ज्यांच्या आत काही दुःख आहे, वेदना आहे, अनुराग आहे, विचार आहे, गोडी आहे असेच लोक लिहू शकतात. ज्यांनी पैसा आणि भोगविलास हेच आपल्या जीवनाचं लक्ष बनवलं आहे ते काय लिहिणार? कामिनी ईर्ष्यायुक्त विनोदाने म्हणाली. आपण त्यांच्याकडून काही लिहून घेऊ शकलात तर आपल्या पत्रिकेचा प्रचार आणि प्रसार दुप्पट होईल. आपल्या पत्रिकेचा ग्राहक बनणार नाही असा कुणीही रसिक या लिखा लखनौमध्ये नसेल. पैसा हाच माझ्या जीवनाचा आदर्श असता तर आज मी ज्या देशात आहे त्या दशेत राहिलो नसतो. मलाही पैसा कमवण्याची कला येते. मी आज ठरवलं तर लाखो रुपये कमवीन, पण माझ्या लेखी धनाला काहीच किंमत नाही. साहित्यसेवा हेच माझ्या जीवनाचे ध्येय आहे आणि पुढेही राहील. कमीत कमी माझं नाव तरी ग्राहकांच्या यादीत घाला. आपलं नाव ग्राहकांमध्ये नाही, संरक्षकांमध्ये घालीन. राण्या महाराण्यांना संरक्षकांमध्ये ठेवा. त्याची थोडीफार खुशामत केली की आपल्या पत्रिकेला फायदा होईल. माझी राणी महाराणी आपणच आहात. आपल्यापुढे कुणी राणी महाराणी मला महत्त्वाची वाटत नाही. तिच्यात दया आणि विवेक आहे, ती माझी राणी. खुशामतीची मला घृणा वाटते. कामिनीने चिमटा घेतला. पण आपण आता माझी खुशामत करू करू लागलात. संपादक गंभीर होऊन श्रद्धापूर्ण स्वरात म्हणाले, ही खुशामत नाही बाईसाहेब, हृदयातले सच्चे उद्गार आहेत. एवढ्यात रायसाहेबांनी हाक मारली, संपादकजी जरा इकडे या. मिस मालती आपल्याला काही सांगू इच्छित आहेत. संपादकांची सगळी आखड गायब झाली. नम्रता आणि विनयाची मूर्ती बनून ते उभे राहिले. मालतीने त्यांच्याकडे सदय दृष्टीने पाहिले आणि म्हटलं, मी आता आत्ताच म्हणत होते, या दुनियेत मला सगळ्यात जास्त भीती संपादकांची वाटते. आपण मंडळी एका क्षणात मनात येईल त्याची हानी करू शकता. चीफ सेक्रेटरी साहेब मला एकदा म्हणाले होते, मी जर या ब्लडी ओंकारनाथला जेलमध्ये बंद करू शकलो तर स्वतःला भाग्यवान समजेल. ओंकारनाथच्या मोठ्या मोठ्या मिशा ताठ झाल्या. डोळ्यात गर्वाची चमक झळकली. खरं म्हणजे ते शांत प्रवृत्तीचे होते, पण कुणी ललकारलं तर त्यांचं पौरुष फणा काढून उभं राहत असे. दृढस्वरात ते म्हणाले, या कृपेसाठी मी आपला कृतज्ञ आहे. या सभेमध्ये माझ्याबद्दल काहीतरी बोललं जातंय, माझं नाव येतंय. मग ते कशाही तऱ्हेने येईना का? आपण सेक्रेटरी महोदयांना सांगा की अशा धमक्यांनी घाबरणारा ओंकारनाथ हा माणूस नाही. जेव्हा त्याची जीवनयात्रा संपेल तेव्हाच त्याची लेखणी विश्रांती घेईल. अनिती आणि स्वैराचार याला मुळापासून उपटून फेकून देण्याची जबाबदारी मी उचलली आहे. मिस मालतीनं त्यांना आणखी उचकवलं. माझ्या हे लक्षात येत नाही की मामूली शिष्टाचाराने आपण अधिकाऱ्यांचं सहकार्य प्राप्त करून घेणं शक्य असताना आपण त्यांच्याशी वैर का घेता? आपण आपल्या टोक टीकेतील आग आणि विष जरा कमी केलं तर मी खात्रीपूर्वक सांगते की गव्हर्नमेंटकडून आपल्याला खूप मदत मी देऊ येईन. जनतेला आपण बघितलं, त्यांना आपण निवेदन दिलं, त्यांची खुशामत केलीत, आपल्या अडचणींची कथा ऐकवलीत, पण काहीच परिणाम झाला नाही. आता जरा अधिकाऱ्यांना आजमावून बघा. तिसऱ्या महिन्यात मोटारीत बसून नाही बाहेर पडलात आणि सरकारी मेजवानीसाठी नाही निमंत्रित झालात तर मला जेवढी नावं ठेवायची तेवढी ठेवा. मग हेच रईस आणि नॅशनलिस्ट जे काही आपली पर्वा करत नाहीत ते आपल्या घरी चकरा मारतील.
ओंकारनाथ अभिनाथ अभिमानाने म्हणाले, हेच तर मी करू शकत नाही बाईसाहेब. मी माझे सिद्धांत श्रेष्ठ आणि पवित्र मानतो. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्यानुसारच चालेन, त्यांचं रक्षण करीन. दौलतीचे पुजारी गल्लोगल्ली मिळतील. मी सिद्धांताचा पुजारी आहे. मी याला दंभ म्हणेन. आपली इच्छा. धनाची आपल्याला पर्वा नाही, सिद्धांताचा खून करून नाही. मग आपल्या वर्तमानपत्रात विदेशी मालाच्या जाहिराती का देता? मी दुसऱ्या कुठल्याही वृत्तपत्रात इतक्या विदेशी जाहिराती पाहिल्या नाही. आपण आदर्शवादी आणि सिद्धांतवादी बनता, पण आपल्या देशाचा पैसा विदेशात पाठवताना आपल्याला जराही खंत वाटत नाही. कोणत्याही तर्काने आपल्या या वागण्याचे समर्थन होऊ शकणार नाही. ओंकारनाथांजवळ खरोखरच याला उत्तर नव्हतं. ते निसटण्याचा प्रयत्न करताहेत असं पाहिल्यावर रायसाहेबांनी त्यांची बाजू घेतली. आपली इच्छा तरी काय आहे? ते काय इकडून मारले जावेत, तिकडूनही मारले जावेत. मालतीला ते म्हणाले. मिस मालती दया दाखवायला शिकली नव्हती. वर्तमानपत्र चालत नसेल तर बंद करा. ते चालण्यासाठी विदेशी वस्तूंचा प्रचार करण्याचा आपला अधिकार नाही. आपला नाईलाज असेल तर सिद्धांताचं ढोंग सोडा. मी तर सिद्धांतवादी वृत्तपत्रांच्या अगदी विरुद्ध आहे. वाटतं आगकाडी दाखवावी. जी व्यक्ती बोलणं आणि वागण्यात सुसंगती ठेवू शकत नाही ती आणखी कोणी का असेना, पण सिद्धांतवादी आहे असे मी म्हणणार नाही. मेहता खुश झाले. थोड्या वेळापूर्वी त्यांनी स्वतःचं या विचाराचं प्रतिपादन केलं होतं. त्यांच्या लक्षात आलं की या रमणीत विचारशक्तीही आहे, केवळ भिंगर भोवरी नाही. त्यांचा संकोच हळूहळू कमी होत गेला. मी आता हेच सांगत होतो. विचार आणि व्यवहार यात सामंजस्य नसणं हा धूर्तपणा आहे, लबाडी आहे. मिस मालती प्रसन्नपणे म्हणाली, मग या विषयात आता तुम्ही आणि मी एक, आणि आता मी सुद्धा फिलॉसॉफर होण्याचा दावा करू शकते. खन्नांची जीभ खाजू लागली. म्हणाले, आपलं एक एक अंग फिलॉसॉफीत बुडलेलं आहे. मालतीने त्यांचा लगाम खेचला. अच्छा, म्हणजे आपल्यालाही फिलॉसॉफीत दखल द्यावीशी वाटते. मला वाटत होतं आपण आपल्या फिलॉसॉफीला खूप वर्षापूर्वी गंगेत बुडवून टाकलं, नाहीतर आपण इतक्या बँका आणि कंपन्याचे डायरेक्टर झाला नसतात. रायसाहेबांनी खन्नांना सांभाळलं. मग आपल्याला काय वाटतं, फिलॉसॉफरनं कायम उपाशी राहायला हवं? होय, फिलॉसॉफरनं मोहावर विजय मिळवला नाही तर तो फिलॉसॉफर कसला? या दृष्टीने बघायचं ठरलं तर मिस्टर मेहतासुद्धा फिलॉसॉफर ठरणार नाहीत. मेहतांनी आपल्या बाह्या वर सारत म्हटलं, मी असा दावा कधीच केला नव्हता. माझं म्हणणं एवढंच की ज्या अवजाराने लोहार काम करतो त्याच अवजाराने सोनार काम करू शकणार नाही. ज्या परिस्थितीत बाभूळ आणि ताड वाढतात त्याच परिस्थितीत आपणही वाढू शकाल का?
माझ्यासाठी धन ही जीवन सार्थक करणारी सुविधा आहे. धन ही माझ्यासाठी पळणारी वाढणारी गोष्ट नाही. मला धनाची मुळीच इच्छा नाही. आपण माझ्यासाठी अशी साधनं निर्माण करा की ज्याद्वारे ज्याद्वारे मी जीवनाचा उपयोग करू शकेन. ओंकारनाथ समष्टीवादी होते. व्यक्तिमाहात्म्याचा ते असा स्वीकार करू शकतील? अशा तऱ्हेने प्रत्येक मजूर म्हणू शकेल, मी काम करण्याची सुविधा त्याला उपलब्ध व्हावी म्हणून त्याला महिना एक हजार रुपयांची गरज आहे. जर आपल्याला वाटलं की या मजुरांशिवाय आपलं काम होणार नाही तर ती सुविधा त्या मजुरांना द्यायला हवी. जर तेच काम दुसरे मजूर थोड्या मजुरीत करायला तयार असतील तर पहिल्या मजुराची खुशामत करण्याचं आपल्याला काहीच कारण नाही. जर मजुरांच्या हाती अधिकार असता तर फिलॉसॉफरला ज्याप्रमाणे स्त्री आणि दारूची गरज आहे तेवढीच गरज त्यालाही वाटली असती. तसं असतं तर आपण विश्वास ठेवा, मी त्यांच्याशी ईर्ष्या कधीच केली नसती. आपलं जीवन सार्थक होण्यासाठी जर आपल्याला स्त्री आवश्यक वाटते तर आपण विवाह का नाही करत? मेहता निसंकोचपणे म्हणाले, मला वाटतं की मुक्तभोग हा आत्म्याच्या विकासात बाधक होत नाही. विवाह जीवनाला आणि आत्म्याला पिंजऱ्यात बंदिस्त करतो. खन्नानी यांचं समर्थन केलं. बंधन आणि निग्रह हे जुने सिद्धांत झाले. नवा सिद्धांत आहे मुक्तभोग. मालतीने बोलण्याचा धाक पकडला आणि म्हटलं, मग आता मिसेस खन्नांनी घटस्फोटासाठी तयार राहिलं पाहिजे. घटस्फोटांचं बिल पास झाल्यावर ना? कदाचित त्याचा उपयोग आपणच सर्वात आधी कराल. कामिनीने मालतीकडे विषपूर्ण दृष्ट टाकीत पाहिलं आणि मान फिरवली. जणू तिला म्हणायचं होतं, खन्ना तुला लखलाभ होत, मला पर्वा नाही. मालतीने मेहतांकडे पाहिलं. या विषयात आपले काय विचार आहेत मिस्टर मेहता? मेहता गंभीर झाले. कोणत्याही प्रश्नावर आपलं मत प्रकट करताना ते आपला आत्मा त्यात घालत. विवाह ही एक सामाजिक तडजोड आहे असं मी मानतो. तो तोडायचा अधिकार स्त्रीलाही नाही वा पुरुषालाही. तडजोड करण्यापूर्वी आपण स्वाधीन असता. तडजोड झाल्यावर आपले हात कापले जातात. म्हणजे आपण घटस्फोटाच्या विरोधात आहात? अगदी पूर्णपणे. आणि तो मुक्तभोगांचा सिद्धांत? जे विवाह करू इच्छित नाहीत त्यांच्यासाठी तो आहे. आपल्या आत्म्याचा संपूर्ण विकास प्रत्येकालाच हवा असतो. मग विवाह कोण करणार आणि का? अशासाठी की मुक्ती सगळ्यांचीच हवी असते. पण लोभापासून आपला गळा सोडून घेऊ शकणारे फार कमी असतात. आपण विवाहित जीवन श्रेष्ठ समजता की अविवाहित जीवन? समाजाच्या दृष्टीने विवाहित जीवन, व्यक्तीच्या दृष्टीने अविवाहित जीवन. धनुष्य यज्ञाची वेळ निकट आली होती. दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत धनुष्य यज्ञ, एकापासून तीनपर्यंत प्रहसन असा कार्यक्रम होता. भोजनाची तयारी सुरू झाली होती. हा भाग मोठा असल्याने याचा अर्धा भाग पुढील व्हिडिओत पाहूयात. तोपर्यंत धन्यवाद.